मलाबार हिल इथल्या फॉरेस्ट ट्रेल वॉकवे अर्थात निसर्ग उन्नत मार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. सध्या मी त्याच परिसरामध्ये आहे. या मुद्द्यावरून जे आहे मुंबईकर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या नेचर ट्रेल वॉकवेची वाट पाहत होते, कधी याचं जे आहे ओपनिंग होतं. अखेर आज याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये इथे मुंबईकरांची असेल गर्दी देखील पाहायला मिळते. एकंदरीतच हा वॉकवे नेमका कसा आहे याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. चारशे पंच्याऐंशी मीटर लांबीचा हा संपूर्ण वॉकवे असणार आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर या वॉकवेची वेळ ही पाच ते नऊ वाजेपर्यंत देण्यात आलेली आहे. यामध्ये वेगवेगळे जे आहे प्रकारच्या तरतुदी देखील करण्यात आलेल्या आहे. मात्र वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला हा वॉकवेच्या माध्यमातून रपेट करता येणार आहे. अनेक जे आहे पक्षी असतील, वेगवेगळे झाडं असतील याचा अनुभव तुम्हाला देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या वॉकवेच्या एंट्रीलाच तुम्ही पाहिलं तर इथे एक सिस्टम देण्यात आलेली आहे. इथं तुम्हाला तिकीट घेतल्यानंतर पास जो आहे टॅप करावा लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला वॉकवेमध्ये एंट्री मिळणार आहे. तर या तिकीट दराची किंमत किती आहे तर भारतीय नागरिकांसाठी पंचवीस रुपये इतकं तिकीट दर ठेवण्यात आलेला आहे. तर जे परदेशी नागरिक या वॉकवेमध्ये येतील त्यांना शंभर रुपये इतका तिकीट दर देण्यात आलेला आहे. एकंदरीतच या वॉकवे संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईकरांमध्ये चर्चा होती, राजकीय वर्तुळामध्ये देखील यावर जे आहे भाष्य करण्यात आलेलं आहे. नुकतंच आपण पाहिलं तर मुंबई उपनगराचे पालकमंत्री असणारे मंगल प्रभात लोढा यांनी याचं लोकार्पण केलं. यावेळेस त्यांनी या संपूर्ण वॉकवे संदर्भात भाष्य करताना एकंदरीत राजकीय मुद्द्यावर देखील प्रकाश टाकलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी यावर भाष्य केलेलं होतं. हा संपूर्ण जो वॉकवे आहे ओपनिंगसाठी उशीर झाला, मुंबईकरांच्या संकल्पनेतून हा वॉकवे तयार करण्यात आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकंदरीतच याच मुद्द्यावरून आता राजकारण होताना देखील पाहायला मिळतंय. एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे मुंबईमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्ते काँक्रिटीकरणाचं काम वेगाने सुरू आहे. जे आहे अनेक मोठमोठ्या बिल्डिंग्स देखील तयार करण्यात येतात, त्यामुळे पॉल्युशनचा मुद्दा असेल किंवा ट्रॅफिक जामचा मुद्दा असेल हा वारंवार मुंबईकरांना भेडसावत असतो. आता त्यातून देखील बीएमसीने एका प्रकारे मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यात मुंबईकरांना, पर्यटकांना वावरता येईल यासाठी अतिशय सुंदर असा हा वॉकवे तयार करण्यात आलेला आहे. आजूबाजूचा परिसर आहे हा निसर्गरम्य वातावरणामध्ये पाहायला मिळतो. यामध्ये वेगवेगळे जे पक्षी आहेत, वेगवेगळे जी झाडं आहेत, ती झाडं नेमकी कोणती आहेत, पक्षी नेमके कोणकोणते या ठिकाणी असतात याची देखील माहिती या वॉकवेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणखी एक आकर्षणाचा केंद्रबिंदू या वॉकवेच्या माध्यमातून सांगायचं झाल्यास तर संपूर्ण गिरगाव चौपाटीचा नजारा हा तुम्हाला या वॉकवेच्या माध्यमातून अनुभवता येणार आहे. संपूर्ण विहंगम दृश्य तुम्हाला या वॉकवेमधून दिसणार आहे. याची जी वेळ आहे सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंतच हा वॉकवे सुरू होणार आहे आणि ह्या पिकनिक स्पॉट नसणार आहे असं देखील जे बी एम सीचे आयुक्त आहेत भूषण गगरानी यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र इथे येताना काळजी घेण्यात यावी. संपूर्ण जे आहे सीसीटीव्हीची या ठिकाणी देखरेख असणार आहे. अनेक जे आहे सोयी सुविधा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मात्र तुम्ही कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ असेल, पाण्याच्या बॉटल्स असेल त्या घेऊन तुम्हाला जाता येणार नाहीये आतमध्ये. तिकीट दराचा उल्लेख मी केला, पंचवीस रुपये तिकीट दर हे भारतीय नागरिकांसाठी असणार आहे. तर हा संपूर्ण वॉकवे अतिशय सुंदर आणि नैसर्गिकरित्या जो आहे लाकडाचा संपूर्ण हा वॉकवे आपल्याला पाहायला मिळतोय. नुकतंच याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मुंबईकरांच्या पसंतीस हा वॉकवे कशा प्रकारे उतरतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.